आज अपर्णा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझा पहिला व्हिडिओ फ्रेंडशिप डेच्या निमित्तानं बनवत आहे. तो सगळ्या मैत्रिणींना आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आहे मखाना चाट. तर आपण आता लगेच सुरुवात करूया. सर्वप्रथम मखाने उकडून बॉईल करून घेतलेले आहेत. अर्धी वाटी मखाने आहेत, अर्धी वाटी काकडीचे तुकडे आहेत, अर्धी वाटी टोमॅटो आहेत, अर्धी वाटी कांदा आणि हे मखाने गरम करून घेतलेले आहेत म्हणजे कुरकुरीत राहतात. नंतर आपण घालणार आहोत चाट मसाला. थोडासा घालायचा आहे कारण चाट मसाल्यामध्ये मीठ असतं. थोडं चवीनुसार मीठ पण घालायचं आहे आणि थोडं घालायचं आहे गोड चटणी. हे सर्व एकत्र करून आणि शेवटी घालायचे आहे कोथिंबीर आणि वरून शेव. शेव कोणतीही असली तरी चालेल किंवा तुमच्या घरात फरसाण असेल तरी देखील चालेल, पण शेव जास्त चांगली लागते. ही आपली मखाना चाट तयार आहे. तर आजच्या आपल्या सर्व मैत्रिणींना आवडेल आणि हेल्दी पण आहे. मखाण्यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन आणि मिनरल सर्व काही असते, त्याच्यामुळे ही रेसिपी डाएट पण आहे आणि चटपटीत पण आहे. चला तर शेअर करा. ही बघा, खायची नसते बाबांना. एकदम मस्त झाली. Bye bye.